सो माझे नव सतीश कोरगावकर विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समिती गोवा या संघटनेचं अध्यक्ष आणि आयच्या या पत्रकार परिषदेक तुम्ही सगळ्या पत्रकार बंधूंचे हा स्वागत करता आणि पत्रकार परिषद घेऊच्या फाटले कारण असे की आमच्या आंबेडकरी समाजाची आणि आमच्या आंबेडकरी विविध संघटनांची अनेक वर्षांपासूनची एक मागणी असली की पणजे सारख्या परवरी परवारी हंगासर बाबासाहेबचे एक भव्य दिव्य असे भवन उभे राहचे आणि त्या दृष्टिकोनासून आमचे वेगवेगळे संघटना इतली वर्ष झाली कार्यरत असले त्या पाठपुरावा घेत आसले आणि काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची एकशे चौतीसवी जयंती या जयंतीच्या निमित्तान काल गोया राज्याचे मुख्यमंत्री माननीय डॉक्टर प्रमोद सावंत यांनी जयंतीच्या दिसा पणजे ह एक घोषणा केली की जी बा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनची जी जागा असा ती जागा त्यांनी काल आमका उपलब्ध करून दिलेली असा सोशल वेलफेअर डिपार्टमेंटात ती सपूत केलेली असा आणि त्याच्याबद्दल आम्ही आज गोंयचे सगळे जे संघटना आसात गोंयचो आंबेडकरी समाज असा आणि गोचे ज्या ज्या वेगवेगळ्या भागांनी संघटना असतात त्या सगळ्यांच्या वतीन आम्ही भारत सरकार आमचे गोवा सरकार भारतीय जनता पक्षाचे सरकार तसेच मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांचे आम्ही आज आभार मानतात त्याच पद्धतीन या भवनांत पाठपुराव करपी आमचे सोशल वेलफेअर डिपार्टमेंटचे मंत्री सुभाष फळदेसय तसेच आमचे पेडणे मतदारसंघाचे आमदार प्रवीण आर्लेकर तसेच आमचे हाऊसिंग बोर्डाचे चॅरमॅन जिता आरोलकर यांचे सुद्धा आम्ही अभिनंदन करता आभार व्यक्त करता की अने, अनेक अनेक वर्षाची मागणी त्यांच्यानी आज पूर्ण केलेली असा कालच्या दिसा आणि जसे मुख्यमंत्र्यांनी एक आ, आमका एक आश्वासन दिलेलं असा की येणाऱ्या स महिन्याच्या भितून त्याचं फाउंडेशन स्टोन ते, ते बसयतले आणि जाता तितले बेगीन ते भवनाचे काम पूर्ण करतले आणि त्याच्याबद्दल आज आंबेडकरी जनतेन एक जल्लोष झालेला असा त्यांच्या सगळ्यांच्या मध्ये एक खुशी झालेली असा की ह्या सरकारान जी मागणी खूप वर्षां पहिली मागणी असा ती आज पूर्ण केलेली असा म्हणजे जो लढा आम्ही उभं केलेलो आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी सगळ्या संघटनांनी ते लड्या आज यश आलेले असा त्याच्याबद्दल हा सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतो की ज्या नेटान त्यांच्यानी ही चळवळ पुढे केलेली त्या चळवळीक यश येलेले अस्यकर्त्यांचे अभिनंदन करता आभार व्यक्त करताच त्याच पद्धतीन आमचे मुख्यमंत्र्यांक आम्ही एक आ, एक रिक्वेस्ट करता की तुम्ही आमका आश्वासन दिलेले असा त्या आश्वासनाचे पूर्तता जो टाइम तुम्ही दिलेले असा त्या टाइमनुच तुम्ही ती करची आणि फुडली जयंती बाबासाहेबची एकशे पस्तीसावी जयंती येतली त्या पस्तीसवी जयंतीक ह्या भवनचं उद्घाटन क जातले असे आम्ही एक सगळे जण आश्वस्त रावतला आणि मुख्यमंत्र्याचे भारत सर आमचे गोवा सरकारचे हांव अभिनंदन करता आणि आमच्या सगळ्या जनतेच्या वतीन हांव आभार व्यक्त करता ही जे घोषणा जवच्या पहिली आमचे पेडण्याचे माजी आमचे नगराध्यक्ष आणि आताचे कौन्सिलर असा त्यांच्यानी एक मुख्यमंत्र्यांची आमच्याकडे एक भेट करून हाडली आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची सगळ्या संघटनांची अकरा एप्रिला दिसा या दिसा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आम्ही आणि आमच्या सगळ्या चळवीच्या कार्यकर्त्यांनी हीच मागणी धरून दलेली की आंबेडकर भवनाची जागा या जयंतीक तुम्ही दिवची आणि ते आश्वासन पूर्ण केलेलं आहे हा आमचे माजी नगराध्यक्ष सिद्धी पेडणेकर यांचे सुद्धा हा अभिनंदन करता की त्यांनी सुद्धा ह्या लढ्यात खूप हात दिलेलो असा मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन परत परत तेका फॉलोअप अप घेतलेलो असा आणि त्याचे सुद्धा हा हांगासर अभिनंदन करता आणि त्यांच्या कार्याकूय सोल्यूट करता जागा असली मतीत जाय असली आणि तशी दोन तीनकडे बघली आमचे भीत काही गोष्टी झाले मग आाऊझिंग बोर्डाची जागा जी आमचे आमदार जी आरोलकर यांच्या ताब्यात घातली ती आम्ही आमका सोशल वेलफेअर डिपार्टमेंटने दिली त्याच पद्धतीने आमच्या पेडण्याच्या आदारांनी चार पाच फावटी मिटिंगे घेतले तो स्वतः फॉलोअप करी तसेच आणि ह्या या भवनाची बेगिना बेगिना पायाभरणी जातली ते आम्ही सगळे सगळे संघटना मिळून आम्ही फॉलोअप करतले आणि ते आम्ही मुख्यमंत्र्यांची तशीच फळदेसाई तशी हाऊसिंग बोर्डाची चेअरमॅनची तशी सगळ्यांची भेट घेतली आणि हे सगळे आम्ही विषय पुढे पुढे करून त्यांची सगळ्यां बेगिना पायाभरणी जावणी अशी अपेक्षा कर सिद्धेश हंगासर पण भाऊ बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळो असा त्याचे अनावरण ज गार्डन असा गार्डनची दशा पळय तुम्ही नगराध्यक्ष असले आणि आता तुम्ही भाजपचे गड अध्यक्ष आहात भाजपचे बरे संबंध आहात तुमच्या मुख्यमंत्र्यापर्यंत कशा पद्धतीने विषय तुम्ही आता हाताळत याच्या पहिली जो असलो तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रंगधरा यांच्यानी तो कॉन्क्रीटचा असं काय गजाली चिराळे बिराळे झाले आम्हीच आम्हीच सगळे मिळून आमचे आमचे वाड्या वेले म्हणून सगळे संघटना म्हणून सरकारकडे मागणी केली तो ब्रासाचा बसवला त्या टायमार जवळजवळ सात सात लाख